हॅलो, Janakis Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला तुरीच्या डाळीच्या वरणामध्ये आळूचे देठ, आळूच्या पानाचे देठ म्हणजेच चमकुराचे देठ, टोमॅटो टाकून आपल्याला वरण करायचं आहे. आणि याला आपल्याला ते वरणाचा मसाला पण टाकायचा आहे. आपण टाकलेला यूट्यूबला टाकलेला आहे आपण वरणाचा मसाला, तो पण आज टाकायचा आहे. तर आपलं आज आपण हे वरण करणार आहोत. तर आपण हे देठ साफ करून स्वच्छ करून जमकुऱ्याच्या पानाचे घेतलेले आहेत. म्हणजे आळूच्या पानाला देठं असतात ना पाठीमागचे, ते निवडून साफ करून आपण ह्याचे तुकडे करून घेतले, निवडून घेतलेले. ह्या डाळीमध्ये टाकायचे आपल्याला. हे आपण तुरीची डाळ घेतलेली आहे. ह्याच्या शिट्ट्या करून घेऊ आपण. 3-4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि वरण लावून घ्यायचं आहे. तर चमकुरा भाजी ही एक अत्यंत औषधी भाजी आहे. तर आपण त्याचं आज खमंग असं वरण तयार करणार आहोत. हे आता आपण कुकरला लावून घेऊ. आता आपले गॅस चालू केला आहे, कढई ठेवली आपण तापायला. हे अर्ध्या पळीच्या वर थोडंसं तेल टाकलेलं आहे आपण. आता वरण फोडणी टाकून घेणार आहोत आपण. हे आपलं वरण, तुरीच्या डाळीचं वरण आपण चमकुऱ्याचे देठ त्याच्यामध्ये घालून आपण शिजायला शिट्टी लावायला ठेवली होती. आपल्या 4-5 शिट्ट्या आपण करून घेतल्या, पण त्यामध्ये मी थोडंसं तेल आणि हळद टाकलं. आपण थोडंसं तेल, एक पाव चमचा पोह्याचा चमचा तेल टाकायचं आणि हळद तर अगदी चिमूटभर टाकायची. हे असा कलर पण छान येतो आणि खूप छान शिजतं ते, चव पण खूप छान येते. आता आपलं तेल छान तापलेलं आहे आणि आपण यामध्ये आता टाकू मोहरी. खूप आपलं तापलेलं आहे तेल. गॅस आपण लहानच केलेला आहे. आता टाकू जिरं. आता टाकू आपण हे टोमॅटो. छान आपण टोमॅटोला परतून घेऊ. आपण याच्यामध्ये टाकू आता कढीपत्ता. छान कढीपत्त्याचे पानं. यामध्ये टाकू आपण हळद थोडीशी, पाव चमचा. आपण टाकू थोडासा वरणाचा मसाला. आपण व्हिडिओ टाकलेलाच आहे वरणाच्या मसाल्याचा. तर हा वरणाचा मसाला असा फोडणीत टाकायचा. मला कॉमेंट आलेली होती, तर हे कॉमेंट उत्तर आहे माझ्या, की त्या म्हणल्या त्या वरणाचा मसाला कसा टाकावा त्या ताई म्हणल्या. तर असा फोडणीमध्ये आपण वरणाचा मसाला टाकायचा. त्याच्यामध्ये टाकू आपण आता हे तिखट. हा हा काय सुवास छान येतो. तुम्ही फोडणीमध्ये असाच वरणाचा मसाला टाकून पहा, मी टाकलेला मसाला यूट्यूबला. आणि यामध्ये टाकू आपण आता वरण. हे हटून घेतलेलं आपण वरण.
छान चमकुऱ्याच्या देठाचं वरण आपण शिजवलेलं. एवढं सव्वा पातीला आपण पाणी टाकलेलं आहे. तुम्ही जसं हवं तसं पातळ घट्ट करून घेता. आपण मध्यम करून घेतलेलं आहे, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. याला छान उकळी आणू आपण आता छान. आता याला टाकू आपण चवीप्रमाणे मीठ. आता आपण टाकू कोथिंबीर. असा कलर खूप छान येतो बघा, खूप छान दिसते. तरी तुम्ही कमी जास्त तेल टाकू शकता. मी कमी तेल टाकलेलं आहे. तेल जास्त आणि अजून तिखट जास्त टाकलं तर अजून वेगळाच त्याला छान कलर येतो, पण आम्ही जास्त खात नाही त्यामुळं. आपल्या छान 5-7 उकळे आलेले आहे त्याला वरणाला. आपलं वरण छान झालेलं आहे. आपण गॅस बंद करून टाकू आणि आपण हे काढून घेऊ एका भांड्यामध्ये. असं हे पारंपरिक आणि अति पौष्टिक औषधी भाजी टाकून असं केलेलं हे वरण, चमकुऱ्याच्या देठाचं वरण तुम्ही नक्की मैत्रिणींना करून पहा. आणि आपला वरणाचा मसाला टाकलेला हे खूपच चवीला छान होतं. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.